आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
पक्षानं मोठा विश्वास दाखवला, नेतेमंडळींनी विश्वास दाखवला आणि जिल्ह्यातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी, आमच्या नेत्यांनी विश्वास दाखवला. त्याबद्दल मी मागेही ऋण व्यक्त केले, आजही ऋण व्यक्त करतो. वातावरण अतिशय चांगलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मोठ्या फरकानं आपल्याला लोकांच्या आशीर्वादानं हा विजय प्राप्त होईल. ही हॅट्रिक चांगल्या मताधिक्यानं होईल एवढा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो.
मागच्या वेळी महायुती होती, आता राष्ट्रवादी सुद्धा यामध्ये सहभागी आहे महायुतीमध्ये. कशा पद्धतीने त्याचा फायदा होणार आहे किंवा अन्य घटक पक्षांचा?
फायदा हा महायुतीच्या माध्यमातून निश्चितपणानं आहे. सगळे आमचे घटक पक्ष बरोबर असल्यामुळं आणखी मोठं मताधिक्य वाढायला या घटक पक्षांच्या माध्यमातून आपणाला फार मोठी मदत होणार आहे.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.